हजरत सय्यद चाँदशाँवली बाबा दर्गाह Sandal Sharif उर्स उत्सवात साजरा. मखमलाबाद तवली फाटा येथील सानपमळामधील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान हजरत सय्यद चाँदशाँवली बाबा दर्गाह Sandal Sharif उर्स 24वा उत्सवात साजरा करण्यात आला. नंदकुमार बाबूराव सानप व सानप कुटुंबीय गेल्या अनेक वर्षांपासून या उत्सवाचं आयोजन करतात. या उत्सवामध्ये सर्व धर्मांचे, जातीचे, पंथांचे भाविक वर्ग सहभागी होतात व या उत्सवात विविध क्षेत्रातील कला, क्रीडा, सहकार, सांस्कृतिक, राजकीय मान्यवर देखील उपस्थित राहतात. फुलांची चादर अर्पण करून सामूहिक प्रार्थना पठण करून पूजन केले गेले. नंतर भाविकांसाठी महाप्रसादाचा आयोजन करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रवींद्र सानप, श्याम सानप, कृष्णा अहिरे, विकी काळे, विनय विधाते, अनिकेत डांगरे, दर्शन सानप, वैष्णव सानप, मनोज सानप, मयुरी सानप, परीक्षित वाळूकर, हर्षल मगर उपस्थित होते.
प्रमाणे याही वर्षी मखमलाबाद पेठ रोड तवली फाटा हजरत सय्यद साहेब चांदशोली बाबांचा दरवर्षी Sandal Sharif हा साजरा होत असतो. याही वर्षी साजरा झालेला आहे. कार्यक्रम अजून चालू आहे. परंतु मान्यवर, प्रतिष्ठित शैक्षणिक, राजकीय, डॉक्टर वर्ग, विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग सगळ्यांनी समावेश केला. या कार्यक्रमामध्ये मनोज पाटील, मुन्नादादा शेख, PD Patil sir, Moin Shaikh Tambe, Ravindra Sanap,
Daji,
Murali Appa Daji यांनी समावेश केला, सहकार्य केलं. आभारी. सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घेऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. नमस्कार.